कुमारी आदिती दीपक जोंधळेचा वाढदिवस उत्साहात संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पत्रकार दीपक जोंधळे यांच्या कन्येचा कुमारी आदिती दीपक जोंधळे यांचा आज शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी आठवा वाढदिवस नांदेड शहरातील पोर्णिमानगर येथे आजी आजोबा व आई वडील यांच्यासह समस्त जोंधळे परिवाराकडून त्यांचे राहते घरी आज मोठ्या उत्साहात पार पडला आहे. यावेळी कुमारी आदिती दीपक जोंधळे हीस आठव्या वाढदिवसानिमित्त आजी आजोबा लक्ष्मीबाई संभाजी जोंधळे, आजी आजोबा पारसबाई लक्ष्मण बेरजे, आई वडील रंजना दीपक जोंधळेसह समस्त जोंधळे परिवार पोर्णिमानगर नांदेडसह सर्व पत्रकार सहकारी मित्रांकडून वाढदिवसाच्या त्रिवार कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.